त्याचे नाव राहतात, त्याच्यावर लिहिलेला असतो. ज्यांच्याकडे नाही आहे ना, तर ते बघून घ्या जरा, कारण की तुम्हाला समजेल. ज्यांच्याकडे आहे ना, ते बघू ना, पण ज्यांच्याकडे नाही, आतमध्ये बघा ताई, नाही तर कोणा कोणा बाहेर राहतात. हा, आणि हे TSP मध्ये येतं छोटा. हा, याचा अर्धा हे, याचा अर्धा हे. तुम्ही जे तुम्हाला रेसिपी दिलेली आहे ना, कप आणि टीस्पून आणि टेबल स्पूनमध्ये दिली. सर्वांकडे रेसिपी आली? रेसिपीमध्ये हे रिपीट होणार आहे, फक्त मेजरमेंट कमी जास्त राहील, पण कप आणि टीस्पून, टेबल स्पून तेच राहणार आहे. हां, हे समजलं? तर आता बघा, याच्यामध्ये मैदा 1 CA म्हणजे 1 कपची रेसिपी दिलेली मी. हां, बेसन दिलेलं आहे अर्धा कप. अर्धा कप कोणता आहे? सेकंड नंबरचा कप आहे ना, अर्धा कप. रवा किती दिलेला आहे? 1/4 कप. हां, 1/4 कप, हे सॉरी, 1/4 कप लास्ट वाला. हां, घी किती दिलेला आहे त्याच्यामध्ये? हाफ कप, म्हणजे 2 नंबरचा कप. समजतो ना? हां? इलायची पावडर आहे, TSP बघा याची. तो पहिले हे चम्मचवर आहे ना लिहिलेला असतो, हे पण मी दाखवते तुम्हाला. हे घ्या, चेक करा तुम्ही. त्याच्यावर बघा लिहिलेलं आहे, जिकडे TSP लिहिलेलं आहे तो TSPचा हे राहील ताई. ते, हां, ते TBSP वाला आहे तुमच्या हातात. हे TSP मध्ये बघा, तो जे TSP दिलेला आहे तो TSP घ्यायचा, नाही तो टेबल स्पून घेतला तर मग ते बडा होऊन जाईल, मोठा होऊन जाईल. हा, बेकिंग पावडर हाफ TSP तिकडे दिलेलं आहे बघा, है ना? समजलं ना? बेकिंग सोडा दिलेला आहे आणि नमक दिलेला आहे, सॉल्ट टेस्ट में. अभी ये लैंग्वेज में देखो, हिंदी लैंग्वेज है, पर किसको पढ़ने में प्रॉब्लम है क्या?
हिंदी, इंग्लिश. इंग्लिश आहे पण ते
हिंदी लैंग्वेज में है.
हाँ, हिंदी.
कौन ऐसा है जिसको नहीं पढ़ते आ रहा?
इंग्लिश लिहिलंय पण हिंदीतून नाही.
हाँ, किसी को है प्रॉब्लम क्या? ये नहीं समझ रहा? मावशी, तुम्हाला नाही समजतो ना? अजून कोण आहे?
बाकी मराठी
इंग्लिश समजता है. नाही, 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 मराठी आहे, पण आपण टायपिंग मोबाईलवर इंग्लिशमध्येच करतो ना, तर तुम्ही मराठी टायपिंग करता?
अहो, ते हिंदी समजत पण इंग्लिश समजत नाही.
हा, असं. आणि करायचं. शुगर भी डालेंगे, शुगर भी डालेंगे. तरी पण आपल्याला ते पण करू शकता. हा, आम्ही पण तेच वापरतो, पण क्लासला नाही पुरतो आम्हाला.
बरोबर आहे.
हा, असं आहे. हा, ते घट होऊन जाईल मग, पण पातळ तुम्हाला नाही चालणार. हा, कारण की ते आता आपण बघू कसं करायचं आहे. हा, फेटायचं आपल्याला.
आता बघा, मी 1 कप म्हणजे हाफ कप मैदा घेतला, तो बेसन किती घेईल?
बेसन अर्धा आहे का मग 1/4. 1/4.
हां, सर्व वस्तू. ते एअर निघून जातं. काय झालं? हाफ कप घेतलं मी, लिहून दिलं ना तुम्हाला.
हां.
ते फॉलो.
त्यातलं ते अर्धा अर्धा कप.
आता आपल्याकडे एवढी जागा नाही आहे आपल्याला एवढं. हा, तुम्ही ते मी जे दिलेलं तेच करा तुम्ही.
अख्खी अख्खी.
हा, तेच ठेवा तुम्ही. डबल करा, टिबल करा.
पिठी साखर जास्त घ्यायची आणि अख्खी असेल तर ती कमी घ्यायची.
आणि ना रवा बारीक घ्यायचा, जाड राहिला तर मग मिक्सरमधून काढून घ्या. इलायची पावडर. काय?
रवा किती टाकला?
इलायची पावडर.
इलायची पावडर.
खाली टाकायला.
मीठ, बेकिंग सोडा.
मीठ आहे हा?
मीठ, मीठ आहे, मीठ.
हा, मीठ आहे. नाही नाही, मीठ आहे. बेकिंग पावडर टाकायचं आहे.
मीठ एकदम थोडंसंच टाकायचं ना.
ते चम्मच
मग चवीनुसार.
चवीनुसार, हां, थोडंसंच टाकायचं.
मग किती चक्का मला एवढं चांगलं. गोड आहे ना, काही मिठाचं एवढं काही कळत नाही गोड रेसिपी.
नाही ना, हां हां, त्याच्यामुळे चवीनुसार.
आता बघा, बेकिंग पावडर किती दिलेला आहे? 1 हाफ TSP ना, तो हाफचा अर्धा, 1/4, 1/4 TSP मी एवढं टाकलं. हां, याचा अर्धा, 1 TSP का आधा कितना हुआ? ये देखो, 1 TSP का आधा इधर, हाफ TSP, half TSP का भी आधा 1/4 आणि 1/4 TSP का आधा 1/8 TSP. हाँ.
सगळ्यात जास्त प्रॉब्लेम बेकिंग पावडर.
हा बेकिंग सोडा आहे.
बेकिंग पावडर, पहिले बेकिंग सोडा टाकला मी.
दोघं टाकायचं?
हां, दोघं टाकायचे. आता तुम्ही काय करा, मैदा प्लस बेसन प्लस घी असं खाली करा.
घी कोणतं आहे?
घट्ट तूप.
हाँ, थोड़ा सा फ्रिज में रखो, घट हो जाएगा. OTG microwave किसके किसके पास है घर में? किसी के पास नहीं ना?
सुरेखा ताई घेणार आहे.
है क्या?
नाही, घेणार, घेऊन टाकावं आणि समजा घेतल्यानंतर मग त्याचं कसं ऑपरेट करायचं?
हां, सांगू ना, लिहून घ्या वाटलंच तर. Half cup.
कुकरच्या डब्यात नाही ना?
कोणतं? नाही ना, परत ते लागून जाईल, कमी आहे ना ते, म्हणून छोटा घेतला. जास्त राहिला ना तो मग मोठे याच्यामध्ये, नाही तर ते भिंतीलाच चिपकून जाईल आणि होईल नाही व्यवस्थित. नाही, थोडासा मिक्स करायचा, नंतर आपण बीट बीट करते, पटकन होऊन जाईल. उडल ना मग असं.
हा, ते.
आणि तुम्हाला असा सुका लागला तो तूपच टाकायचा, पाणी किंवा दूध टाकायचं नाही. टीप पण दिलेली मी बाजूला.
जास्त कोरडं झालं तरी टाकायचं नाही.
हा, तसं तर नाहीच होत.
साखरेचं पाणी मग कसं लागतं?
हा, चांगला बीट केला ना मग काही नाही होत.
पुढे पेटवलं तिकडे बघा साडीचं.
हा ना, मला चटका बसलाय ना.
काय होतं होता ना मग.
अहो, हे बघा.
छेद पडला साडीला, 100 रुपयाची साडी घालून आले ना.
काय मॅडम, काम करा.
माझ्या हाताला हाताला चटका बसला ना, म्हणून मी घाबरली काय झालं.
घरी गेला कसं
यांच्या संग जिगजॉग
एकदा जुना जुना मैदा राहिला ना तर थोडा जास्त लागल बरं का तूप.
गाडी पेटली ना.
जुना मैदा राहिला जास्त लागतो, पण मग ते जुना.
कोणता कोणता मैद्याला ना पाणी जास्त लागतं बघा, एखाद्याला थोडा कमी लागतो.
आता दुकानात जुनं राहतं ना, वापरून काय
आपल्याला समजतं ना ते.
समजतं.
नाही खराब दिसतो ना ते, जुना राहिला किडे राहते त्याच्यामध्ये.
हो.
बरोबर मग फ्रेश आपल्याला एकदम पांढरं शुभ्र दिसतं.
कळतं ना, व्हाईट सावळा. व्हाईट दिसतो आणि तो थोडा सावळा दिसतो.
आपण तर तसा पॅकिंगचाच यूज करतो. हा, त्याच्यामध्ये नाही होत.
आणि का बेकरी तूप असतं ते पण चालतं असेल ना?
काय?
बेकरी तूप असतं ते.
हा.
ते चालतं काय?
मार्जरीन, हा, मार्जिन राहतं.
मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठ टाकायचं.
हा, गव्हाचं पीठ घ्या. गव्हाच्या पिठाला ना फक्त जास्त थोडा तयारी लागतो तेल.
तेल.
घी म्हणजे घी.
कपड्याने गाळून घ्यायचं.
हा,
आपण पुरणाच्या पोळ्या
करून बघा ना.
कारण मी गव्हाचे बिस्किट जे बनवून आणते ना, त्याला मी गाळून देते.
आणि ते कडे परत ठेवून द्या.
बस का अजून?
अजून एकदम बारीक करून द्या एकदम.
नसलं तर ऑप्शन काय आहे?
अजून
भिजून जाईल.
सुरेखा ताई, दोन कपडे घ्यायला कधी पालथी करायला खूप गरम झालं.
ठेवायचं असेल.
तसं नाही.
मला माहित नाही
त्यासाठी दोन कपडे घ्या म्हटलं होते.
थोडे कडे छोटे आणायचे आणि तव्यात बसत नाही ना. ये म्हणे अशी पण फट राहते ना.
माझी कशी आई म्हणजे तवा पण नाही.
आमच्या माझ्या कोण उलटी का?
डायरेक्ट
दोन तीन होणार आहेत का?
का बरं? ते दिसलं का तुम्हाला? अरे देवा, असं सांगा ना मॅडम, पहा.
नाही, ते नाही होत. तेल लावून होत एकदा मी.
आता हिला नाही दिसत.
त्याला थोडं भिजत ठेवायचं का?
10 एक मिनिट ठेवा नाही.
10 मिनिटं ठेवायचं. नाही नाही, माझं जाऊ नको आणू.
ते यांना दिसत नाही ना, त्या ताटात काय करताय ते.
तूप लावलं ताटात.
मी तू फोन घेऊन बसली उद्या जाऊ.
म्हणजे दोन प्रकारचे असतात. मी आता चालू केले ना, मला कधी
गोल गोल.
दोन प्रकारचे.
बघा, असं मिक्स झालं ना आता. थोडं अजून 10 मिनिट ठेवले ना, अजून होईल ते.
एवढं कोरडं कोरडं होतं का ते?
नाही, ते वल्ला हाताला आता वल्ला लागतो नाही बरं, चिकटून नाही लागत.
ते ठेवलं, तूप पगळलं की ते परत असं हे होईल.
तुपाऐवजी हे चालतं का बटर? चालतं ना? कारण मी बघितलंय बटरचं.
हाँ, और अपन जो बाहर की नानकटाई लाते हैं ना, वो घी की रहती है.
हाँ, डालडा में.
हाँ, डालडा में रहती है.
इसलिए तो हम खाते नहीं ना देसी ब्रेड.
अच्छा.
डालडा की खारी भी नहीं, खारी भी.
नहीं, खारी आती ना शुद्ध घी की, 1200 रुपए केजी रहती ना, हमारे आती ना.
नाही ना, आपण जे बनवायला देतो ना, तर मी तूपच देते, जे गव्हाचे बिस्किट वगैरे बनवतात.
नहीं नहीं, वो
नाही, वापरता ना आपलं.
नाही, समोर, आपल्या समोर करतात, आपल्या शिकवायला आपल्या समोर बनवतात ते.
मी पण तेच देते.
पहले मैंने साल भर
गावठीच
तूप द्यायचं आपलं.
पहले 1200 थी, अभी तो शायद 1500 होगी. देखो, बस ऐसी छोटी छोटी बनाने की.
पेढासारखं करायचं.
25 करा आपण एवढे आहे ना, 26.
छोटे छोटे करा.
अर्धे अर्धे अर्धे.
अर्धे अर्धे अर्धे.
एवढे नाही ना.
अरे.
ते वापरते का?
काहीच नाही झालं.
म्हणजे नाही.
वाफ जाते याकडे.
नाही नाही, हो ना, नको.
नाही झालं.
त्याला ब्राऊन कलर आला पाहिजे.
नाही नाही, ब्राऊन कलर आला म्हणजे जळून जाईल ते. मग पांढराच दिसेल.
असंच दिसलं पाहिजे.
हा, ते फुगली, साईज वाढून जाते, थोडीशी लाल होते.
तिकडून राहिले का?
गोल्डन कलर.
थोडा वाढवा.
नाही, घरी ठेवा, घरी ठेवा.
यांच्या घरी ठेवते ना.
हा, बीटर पण इथेच ठेवते आपल्याला. काही नको.
उलटे करायचे.
तिथे ठेवू ना. याच्या
ते कसा छोटा गॅस राहिला असताना बरोबर, हे एकदम खाली झाला हा.
हो, याचा अंतर जास्त आहे.
ते जास्त होते ना म्हणून आपण म्हणजे आपल्याला म्हणजे दोन तीन साठी परत ठेवायला लागले असते, म्हणून आपण एकदाच घेतो. छान झालं, कलर पण छान आला.
आला कुठला?
तो आपल्याला असंच कलर पाहिजे हा. जास्त लाल नाही करायचं, नाही तर ते एकदम जळून जातं.
जळून जातं.
आणि मग ते जाळलेलंच टाकतं.
खाली ठेवायचं का?